अवचितवाडी.
ए काय करता?
वावर
थांबा बाजी, माझ्या वावरात यायला बंदी करता का? थांबा बाजी.
तुमचं वावर, तुमचं कसलं वावर?
मग काय करता इकडे माझ्या वावरात? बाहेर वा.
आम्हाला राखण ठेवलं इथं.
कोणी राखण ठेवलं?
कुणी म्हणजे हा मालक
सदा भाऊ वावराचे मालक.
सदा भाऊ वावराचा मालक. अरे काय येड लागले काय तुम्हाला?
हा
का त्याला येड लागले? सदा भाऊचा काय संबंध इथं? माझा वावर आहे, माझ्या आज्याचं.
काही असो, कोणाचा आज असो, आम्हाला घेणं नाही.
हा
आम्हाला दोघाला पैसे दिलेले आहेत, वावर राखायचं. अजिबात वावरात पाय ठेवायचं नाही, पहिल्या रस्त्यावर व्हायचा.
तुम्ही डोकं सरकू नका, नाही त्याच्या झापडं देईन तुम्हाला. बाल वाढ काय.
ते काय करायचं ना ते सदा भाऊकड पहा, आम्हाला काय सांगू, आम्ही काम घेतलंय.
अरे तुम्हाला माहिती आहे का तुम्ही कोणाच्या वावरात कोणाला यायला बंदी करायला लागली? माझा वावर आहे आज्याचं. माझ्या सदा भाऊच्या आज्याला कवाच पैसे दिले वीस हजार रुपये.
अप ते तुम्ही तुमचं बघा, आम्हाला इथं राखण करायला लावलंय. कुत्र मांजर माणसं खोकड कुणी येऊन देऊ नका म्हणले.
हा विषय आला का मग?
हा जा,
हा.
तुम्हाला रे माकडा हो, मी सध्याला बघतो आधी, मग तुम्हाला बघतो. हो, तुमचे सगळं असेच नालायक संग मी वाद नसतो घालीत बरं का.
हा जा जा.
मला चांगली माणसं लागत आहेत.
गोगल देऊ का घालायला?
अरे वागल देऊ का? सध्याला बघतो मी, थांब आता. लय बरं वाटन तुला इथं बसायला. ते श्याम ते माझ्या वावराला राखण ठेवू तिथं.
तुमच्या वावराला?
मग कोणाचं वावर आहे ती?
हो, माझ्या आज्याने वीस हजार रुपये दिले, असे भोकं पडलेले पैसे होते तर वीस हजार.
तुझ्या आजीने वीस हजार रुपये दिले, पण तुझा आजा तुला सांगायचं विसरला की डेप्युटीच्या आजीने मला वीस हजार रुपये परत मागे दिले. अरे कवर खातान, कवर खातान लोकांचं.
मग मग तवाच घ्यायचं ना वावर. माझ्या आज्या कोण तुमचा आजा झोपला होता काय?
अरे आजा गरीब होता ना माझा, तो आजा लय मनगट बळाचा होता ना, अरे तवाच घेतला असता. मी जर पट्ट्या त्या टायमाला असतो ना मग आजा जागेवर काय तो आजा येतोय तिथं.
अहो ह्यो पट्ट्या असताना जमीन घेऊन नाही इकून टाकली असती, माझ्या आजीने लगेच खरेदी खत केले असते. माझ्या आजीची चूक झाली, फक्त पैसे दिले आणि घेऊन नाही घेतलं काही, तेव्हा साठी खत करून घ्यायला पाहिजे होतं माझ्या आजीने.
अरे ती चुकी तुझ्या आजेची आहे, माझ्या आजेची नाही. माझ्या आजीने दोन बाऱ्या पैसे दिले असेल, एवढा आजा दानशूर होता माझा. अरे तुमचं घर नाही ना पहिल्यापासून लोकांच्या जमिनी दाबल्यात, निम्म गाव नुसतं रईस रईस म्हणून हे केलं तुम्ही.
अहो deputy, आमचं रईस घरा नाही, आम्ही आहे ना जमिनी दाबल्या आणि तुमच्या आज्या पंजानी पैसे देऊ देऊ नुसतं खायचं काम केलंय.
मला नको सांगू दरबारला रईस घराणं रईस घराणं एक एक पायरी नेऊन खात होता तो आजा माझ्या कोण गहून बाजरी. रईस घराणं कुठे गेलं रईस घराणं?
ती खालची पट्टी होती ना, त्याचे पैसे नव्हते घेतले, खाण्यावरी पैसे दिले ते म्हणून आणून टाकीत होते, फुकट नव्हते टाकीत.
हा अरे इतकं बी नका रे अति करू, परमेश्वर बघतोय वरून. हसतो तू खुशाल सदा. हा हसू नको हसू नको, परमेश्वर बघतोय वरून आणि मग आजा बी बघतोय वरून.
नाही नाही, तुमचा आजा बघतोय आणि आमचा आजा काय झोपी गेला काय वर?
आणि बघतो मी बी पाठ्यात ते दोन माकडं तो बसलेत ना, त्या माकडाचे मी दातावर फटके आणतो आणि तू तुझ ये तुला सांगतो मग मी बी.
गुडघे बिडघे जाते कामातून, जितके वेळ झोपले होते का तुमच्या आज्यापासून
अरे हे हे गुडघे येत नाही, हे गुडघे शंभर शंभर जोर मारतो, तुम्हाला नको सांगू गुडघेच.
शंभर जोड नाही, हे बैठकन जोर मारूनच माता तब्येत केली ही जोरात बैठकीचे.
हा हा हे हे मारतो हे याच मला सांगतो तू.
हा लागले सांगायला.
कांबी येत कांबी ये,
हा कामी येत ना वावरात या, कामी येत ना वाकूनच टाकीतो.
तू ये वावरात. हा तू वावरात येतोय, दोन बाकडा आहे ना कशी आणतोय बघ मी आता.
बघा तुझा ते मागून.
हा बघ ना बघ बघ. आणि जुन्या जाणते माणसाने त्यांना घेऊन येतो मी, सांगतो.
हा जुने जाणते माणसं येऊन घेऊन येता. तुम्ही झोपले होते का आता?
नुसता तोंडाने बाडबाड करायची, रईस घराणं रईस घराणं. अरे
येऊन बघा, वीस लाख रुपये द्यायचे वावर घेता.
बरं होणार नाही तुमचा बरं.
तुमचं नाही बरं व्हायचं, आमचं बरं नाही व्हायचं.
कुसवा दिलं नाही आपण कोणाला इकडे. हा
लय भारी काम केलंय तुम्ही. ते आहे ना बाकीचं कोणी येऊ द्या, नीट निघायच्या रस्त्यानी. आठ फुटाचा रस्ता दिलेला आहे, बघायचे सुद्धा ना इकडं. मुंडका नका आलू, निघायचं माझी निघायचं.
निघा निघा निघा, नका बघू, चला.
हा
जा. हा गेले.
जालन श्यामे असलो टाकू नाही इकडे कोणाची.
हा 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 तुम्हाला ना हा
हा मी काय म्हणतो सदा भाऊ, राखण एकदम व्यवस्थित चाललंय, पण थोडं जरा पोटा पाण्याचं बघा ना आमच्या.
हा हा का बरं ते वडे बिडे आहे ना, नाहीतर भेळ भात आणून देतो.
हा बरं एक काम करू चालू,
तू इथं थांब, ती परत deputy येईन आणि वावरात घुसेन.
नाही नाही
आम्ही दोघे जाऊ घेऊन येतो. हा आम्ही
हा याच्याकडे.
मी थांबतो.
हा हा हा.
तुम्ही राखायचं टेन्शन नाही घेऊ सदा भाऊ.
अण्णा त्या सदा लय समजून सांगितलं राव, पण तो काय वावर सोडेना. काही म्हणायला गेलं तर भांडणार येतोय. आता त्यांची भावकी मोठी आहे, मनगट बळ, त्यात त्याने जाल्या श्याम्या लावले, स्वतः जवळ पैसे देऊन मग घेतले तर ते दोघं नुसते काटे घेऊन उघडत येतं. आता काही गोष्टी मे बी आता माघार टाकतो, नाही तर लढायला काय हो, नको वाटतं कोर्ट कचेऱ्या.
नाही खरं सांगू deputy, त्याला काय झालंय, त्यांनी दोन पिढ्या कसलंय उतारे मस्त आज्याचं नाव येतंय तुझीच आहे, पण त्यांनी दोन पिढ्या ती कसली ना, त्याला कोणीतरी डोक्यात भरवलं आणि त्याला जरा मनगटात ताकद आहे, ते जरा करतो येड्यावणी, ते तसं ते एकट्याच्या बुद्धीने नाही, त्याला कोणीतरी भरीत आहे आणि त्याला वाटतं माझंच आहे.
हम्म त्याला गुरु झालेत आपल्या गावातले, दुसरं काय बाकी.
हा पण असं नाही चालत deputy. अरे कागद बोला त्यात ना रे. हा
अहो रीतसर आहे ना सगळं, उतार्यावर माझं नाव आहे सगळं हे. मला सांगा कवा माझ्या आजीने त्याच्या आजीकडून वीस हजार रुपये घेतले होते, त्या टायमाला वीस हजार दिले, तो कागद बी माझ्याकडे वीस हजार लिहून दिलेले, पण तो म्हणतो माझ्या आजाचाच कागद नाही हो, मान्यच करायला तयार नाही.
त्याला नाही नाही भरावलं, त्याचं डोकं कोणीतरी भ्रमिष्ट केलंय. पण deputy विषय असा असतो, उतार्याव नाव आलेलं ज्याचं आहे ना त्याची जमीन कसल त्याची जमीन आता विषय राहिला नाही, कारण ते ह्या सगळे भरीत होते तुम्ही पैसे, तुम्ही तलाट्याला तलाट्याला म्हण, रामसेवकाला म्हण, सगळे तुम्ही फी भरलेले आहेत, ते नाही चालत, पण त्याला काय करता बालबुद्धी ते ते दोन उभे केलेत ना ज्याला श्याम्या.
राहिलं नाही. काय ते बदलले हो सगळे. बरं इथून माग मनगटाला मनगट लावून मी भांडू शकतो, पण आता कसं वाटतं जोडीदार आहे उगा कोर्ट.
खरं सांगू का deputy, माझा ऐक, कधी पण एक ध्यान ठेव, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठच असते भो.
हा
मनगटशाहीनी काय नाही होत, तू युक्ती लाव काहीतरी, डोकं लावून काहीतरी युक्तीने खेळायचं आता.
हो मग सगळं आता काय युक्ती लावता ह्या वावराच्या ठिकाणी, काय युक्ती लावता आता तिथं?
अरे कागदाव नाव आहे, काय एवढं टेन्शन नको घेऊ, लय डोकं खराब करून घेतो. माझं ऐक, अरे मला लय अनुभव आहे बाबा, तुझं उतार्यावर नाव, ती तुझी शेती, ती तुला मिळणार. आणि कोर्ट नाही कचेऱ्या नाही काही करायचं नाही, युक्ती करायची काहीतरी.
काय युक्ती करता मला सांग.
तुला मी सांगतो आता काय कर माहिती का,
नीट राखण करायचा, पाय सुद्धा ठेवून नाही द्यायचा.
अहो एकदम
राम राम. अरे काय सदा श्यामा कुठं फिरायचा?
राम राम. अण्णा. कुठं नाही चाललोय इकडेच वावराकडे चक्कर मारावं म्हणलं.
सदा भाऊ तुला मला आहे ना त्या वावराविषयीच बोलायचंय. तुलाही त्या वावराचे डोक्यात गोष्ट ठेवू नको, माझा ऐक. काय आहे माहिती का, मी लहान होतो, तो आजोबा आणि नामाचा आजोबा थोडा व्यवहार करून त्याला फक्त जमीन कर एवढंच दिलं होतं. आणि तुला कसं काय सांगावं, ती त्याची जमीन नाही का? त्याची जमीन आहे ना, तो धोंडीबा धोंडीबा गावाने नामदेव सहाजा, ती त्याची जमीन. आणि त्यांनी पैसे देऊन तुला फक्त कसायला सांगितली. आणि तुला आता असं वाटत की तुझीच जमीन आहे, असं कसं काय होईल रे? कागदाव त्याचं नाव येतंय त्याच्या आजोबाचं. आणि ते लय बेकार आहे बरं का, तो बेकार माणूस होता. मी तो आजोबा आणि त्याच्या आजोबा अंगा खांदे खेळ, मला दोघे चांगली माहिती ते डेंजर दोघे. पण खरं सांगू का, नाव जर त्याच्या आजोबाचं येतंय उतार्याव तर त्याची जमीन आहे, तू का डोके फोड करतो? आणि हे दोन भूत का उभे केले, का त्याला त्रास देतो राव त्याला?
अण्णा नाव जरी डेप्युटीच्या आज्याचं असलं ना तरी दोन पिढ्या झाले मी कशीतोय, त्यांनी त्या पट्ट्या बिट्ट्या भरल्या म्हणून त्यांचे नाव आहेत. आणि जर पैसे दिले असते डेप्युटीच्या आज्यानी तर माझ्या आज्यानी जमीन नसती दिली त्यांना. जमीन कस काय आमच्याकडं? अण्णा डेप्युटीनी गुलाबजाम खाऊ घातले का बुंदी खाऊ घातली?
हम्म
इतके कस काय त्याची बाजू धरिता एवढी लावून?
बासुंदी खाऊ घातली असेल बासुंदी.
हा
ऐक ना, मला काय करायचं या भानगडीचं, पण मला वाटत सांगावं म्हणून मी तुला समजून सांगतोय. अरे बाबा, त्या नामदेव गावाण्याचा आजोबा होता ना, तो इतका त्याचा त्या जमिनीत जीव गुंतलेला आहे ना अजून. अरे तो निघतोय अजून तिथं त्या वावरात.
कुठं?
एकदा मी चाललो होतो बैलगाडी घेऊन ना, डायरेक्ट खांद्यावर हात आणि डायरेक्ट वराडा, ए माई मका खाल्ली तो या बैलानी म्हणून.
हा त्याला कस काय माहित वावरात मका होती,
अरे वावर त्याच आहे ना बाबा तुला.
मका माझी होती आबा.
अरे पण वावर त्याचं, जीव त्याचा गुंतलेला, तो निघतो बाबा. आता काय सांगावं तो. अरे अजून दोन चार जणांनी पाहिलं तिथं, माहिती का, त्याचा आत्मा घुटमळतोय त्या जमिनीत, त्याचा जीव गुंतलेला आहे. अरे योग जण तो नाही का सुदाम त्या दिवशी तिथून चालला, त्याच्यात पुढे उभा राहिला, ए या वावरातून जायचं नाही. अरे तुला सांगतो इजारवली झाली त्याची, खोटं नाही, शपथ द्या शपथ, खोटं नाही सांगत.
काही सांगत अण्णा तुम्ही.
अरे मला काय करायचं, पण तुला मी सांगतो भाऊ, मला तर वाटत आहे तू त्या जमिनीचा नाद सोड, त्याचा जीव गुतलाय नाही ते एखादा जीव तुझ्या घरातला गमावशील बाबा सदा तू.
हा बा.
अण्णा तुम्ही ना नका सांगू आम्हाला, आम्ही आमचं बघून घेऊ. हो सदा भाऊ तुम्ही ना टेन्शन नाही घेऊ.
ए काय काय भ्यायचं ना. हा हा
हे शामराव आहे रे शामराव, स्मशानात झोपलेला माणूस आहे. हा भूत घेता मी नाही भेट.
आव पंचवीस जणांचे मी सरने रचावलेत आणि तिथून पडलं का नाही ती बघायला गेलोय परत बारा एक वाजता.
मग
तुम्हाला ना जेव्हा त्याचा चटका बसून तवा करून मला वाटत म्हणून मी सांग एक म्हातारा माणूस आहे, हे भाऊ विनंती ऐक, नाही तर तुझ्या हातात आहे. खरंच माझं ऐक, तू सोड नाद.
बघू बघू आम्ही जा ना तुम्ही,
पण याच्या आधी आमच्या कान उभं आलं निघतोय डेपुटीचा आज जा.
अरे मी म्हातारा माणूस, अरे म्हातारा माणूस खोटं बोलन का काय सांग?
ते फक्त म्हाताऱ्याला दिसत असेल, ते म्हाताऱ्याची वडा असेल त्या म्हाताऱ्याला.
अरे अरे त्याला
बघू आम्ही. हो तुम्ही काय
हा
बघा बा, आता सांगायचं काम मी केलं.
नाही घाबरता,
नका सांगू त्या अण्णा अण्णा करीत deputy म्हणून आता तुम्ही लागले नांगरायला बिन याच फाळाच तसाच.
बघा बा आता माझं काम मी केलंय, समजून सांगतो.
चल
एखादं माणूस घरातलं घाली अरे घात होईल सदा, ऐका रे तू.
नाही नाही बघत अहो आजच उचलून घेऊ आम्ही आता.
काय नाही होत.
चल.
काय करावं ते याला?
तेरा बंधन मैं तेरा. काय हो बाबा, हात फिरतोय बाबा माझ्यावर. ए बाबा, अरे बिडी बिडी ना तरी पित नाहीये, एवढं दिसतंय गावात नवीन आलंय. श्यामी आला ना मी सांगणार आहे हो, बिगर बिडीचाच हात लावितोय म्हणून.
किती दूर चाललाय आणि तुला दिसना का?
हॅलो बाबा, तो गॉगल नाही लावला म्हणून तुला दूर दिसत नाही.
शेवटी काय धुराचे सगळ्याचा. येऊ का पोरा?
हा या आला या बांधावर बसलोय, वेगवेगळे म्हातारी दिसायला लागली मला. धोतर निघले.
सदा भाऊ deputy काही फिरकत नाही वावराकडे तुम्हाला.
हा फिरकलंच नाही पाहिजे ते.
आम्ही दोन खंबे एवढे.
अरे साधा भाऊ, तुम्हाला एक गमत सांगू का?
काय
हसतो का म्हणे एवढा? मग काय झालं तुला हसायला?
अरे हसायला येतोय मला तेवढं. एक म्हातारा आलत
हा
हा
आणि माझ्यापाशी बसलं बरं का टुपक्यान येऊन टाटाक
हा
यात काय आता मग हसायसारखं रे?
टाटाक हसायसारखं. अरे सांगतो ना पुढं मग ऐक ना.
हा हा
त्याने खिशात हात घातला बरं का, आणि असं आज बिडी कशी धरते असं धरलं, अशी लावली
हा
बिडी नव्हती तरी दूर सोडित होता.
काय कोण होत, कसं दिसत ते?
हा कसा दिसत होता तुला सांग का, भगवा प्याटा, मस्त भगवा टिका, त्याच्यामध्ये काळा बुका आणि मस्त काठी, आणि असा असा टिकीत चालला होता. मला असं वाटतंय मी लहानपणी ना तो डेप्युटीचा आजा नाही का त्याच्यासारखा दिसत होता, मी बघितलो आता तसा.
सदा भाऊ काय सांगतो जाल्या?
नाही रे, हे काहीतरी सांगत आहे हे आपलं.
अहो काय काय सांगत मी माझ्या डोळ्यात पाहिले म्हणून सांगत सदा भाऊ.
जाल्या खरं सांगतो तू?
अरे खरंच ना, ते म्हणलं आता मी ना सगळं धोपानच करून देतो.
ए झालं ती म्हातारं आहे का रे?
कुठे कोणती सदा भाऊ? कोण नाही?
कोणीच नाही.
त्या काय ती,
अहो कोण कोण आहे सदा भाऊ?
अहो नाही ना सदा भाऊ, कोण नाही तिथं
कोणीच नाही.
अरे आत्ता होत रे तिथं.
कोण नाही.
सदा भाऊ. अण्णा म्हणले तसं धोंडी बाबा हे काय त्यो
नाही नाही रे, ते ती ती कशाला येईन इथे?
चला मग आपण बघू ना.
हा ब बघ बघ बघू, तू तू बघ बरं, आलीच पलीकडून जाऊन. नाही नाही तुम्ही चला ना पुढं, मी आहे ना मागेच.
काय दिवसानं काय होय? चला
श्याम्या मी ना आता वेगळा ब्रँड पेणार आहे, वेगळ्या धुराची बेडी.
काही करतो राव तू, कुठं बिगर दे तू पिढीचा धोरण ते आज होय रे काही बी.
मग आज तू काय
कोणतरी माझ्या पाठीला हाणलंय
हा
कुठं कोण आहे गावात?
इकडे येत.
कोणीच नाहीये
कोण दिसतंय?
टोचवलंय ना, हाणलंय चांगलं.
तुम्हाला
हा
कुठं आहे?
भाऊ नाही हो.
हा येत आणलंय.
नाही ना सदा भाऊ, काय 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 सदा काय
होय म्हातारा आहे ना?
येत बाबा,
अरे हे तू धोंडी बाबा आहे ना.
ये बाबा.
काय म्हातारं येत काय?
अरे साजे ए माया नामदेवला जरा देतो काय साधे तू?
कोणत्या बाबा तू? कधी दिलं तर
ओय साधे ए साधे आ तुला आजीने मला जरा दिला आणि तू माझ्या नाताला त्रास देतोय. ए साधे ए साधे
चालतो.
दोन्ही बाबा काय केलं?
ए सध्या सध्या खाली बस, सध्या खाली बस, खाली बस. तुला काय करीत नाही, सध्या खाली बस. ए तुला काय करीत नाही, इकडे बघ, इकडे बघ सदा आहे सरून बस दर्शिक. तुला काय करीत नाही माया नातावर येतो.
दोन्ही बाबा काय केलं?
इकडे बघ, इकडे बघ सदा, हे बघ तुला दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगतो, इकडे बघ.
काय करतोय ना?
दुसऱ्याची जमीन, दुसऱ्याची बाईल आणि दुसऱ्याची संपत्तीवर डोळा ठेवायचा नाही, परमेश्वर बी माफ करीत नाही. हे बघ इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
कधी केलं?
त्या टायमाला सगळं मिटिलेलं आहे तुपल्या आज्याचं, एक रुपया ठेवलेला नाही. आणि जर का तू माझ्या नाताला परत छळलं तर तुझ्या रातची बोकांडी येऊन बस, तो नरडं दाबीर कुठले. बरं का साधे, तुला आता ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या, ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या साधे. पळाला का मामलीच्या? हा <laughs> आता नसतो येत साध्या साध्या, आता माझ्या नाताला बी छळीत नसतो. काही गोष्टी आहेत ना, जर मनगट बळाने झाल्या नाहीत ना तर काही गोष्टी एकटीने घ्याव्या लागत आहेत. कसा पळाला साध्या, आता येत नाही साध्या.
ए ए काय
हा हा deputy
कम पळत होता काय झालं?
काय नाही हो, नांगूर आणून घाला तिकडे.
आता नांगर घालायचे का आमचे?
नाही नाही, तुमच्या त्या आज्याच्या वावरात वीस हजारावाल्या.
कोण मा नांगर घालू का?
हा मला नको ती वावर, तुमचा वावर आहे ना तुम्हालाच राहू द्या.
लय बदल झाला तो यात.
काय नाही ती नको.
हा
माझ्या आज्याच्या माग तुमचा आजा लागला, तो अजून सोडीना.
हा
माझा आजा गेला, बाप गेला ना, आता माया माग लागलाय.
सपनात आलता काय आमचा आता हा
नाही बांधाव बसलाय तिथे.
माझा
जा, तो म्हणतो होता नामदेव काय यायना, नामदेव काय यायना. जा नांगर घेऊन आणि त्या आजाला बी आहे ना माग धरायला लावा नांगर. मला काहीच नको, तुमचा रुपया नको, तुमचा वावर तुम्हीच कसून का. पण एक करा, मका नका करू त्याच्यात, नाहीतर येऊन रस्त्याला बसन म्हातारे.
कमून नको.
हा हा
बर आभारी आहे तुझा वावर दिल्याबद्दल.
हा नाही जाऊ का?
जा जा जा.
हा हिला माहित पार सुधरा ना मला आज खालतं वरत.
मका करू नको. मका केल्यावर आज आता वाटायलाच बसन तुमच्या करता. हे असंच करावं लागत. हे लकडी शिवाय म्हणतात ना मकडी वटणी येत नाही. आता साधा वावरा कर बी फिरकत नसतो. आता deputy घाल नांगर.